गेले 4 वर्ष दक्षिण मतदारसंघाची बांधणी करणारे शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अमर पाटील हे त्यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आणि कार्यकर्ता मेळाव्याचे नियोजन करून मतदारसंघात शक्ती प्रदर्शन करणार आहेत. यासाठी गुरुवारी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत Solapur आत येणार असून ते पाटील यांच्या उमेदवारीचा बॉम्ब टाकणार का याची उत्सुकता लागली आहे. अमर पाटील यांनी दक्षिणमधून मतदारसंघाच्या बांधणीला सुरुवात केली. त्यांनी 100 शाखांच्या उद्घाटनाचा महत्त्वाकांक्षी संकल्प पूर्णत्वाच्या जवळ पोहोचला आहे. यानिमित्त संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आणि कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचे आयोजन केले आहे. निर्मिती लॉन्स येथे गुरुवारी होणाऱ्या मेळाव्याला जवळपास 5000 कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. खासदार राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दक्षिणवर सेनेचा भगवा फडकवू असं अमर पाटील यांनी सांगितलं.
दक्षिण Solapur विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी व शिवसैनिकांनी मिळून आम्ही सर्व शिवसैनिकांचा मेळावा लावलेला आहे. हे मेळावा असणार आहे निर्मिती लॉन्स येथे सैफुल परिसरामध्ये असणार आहे. येत्या 12 तारखेला गुरुवारी 5 वाजता असणार आहे. त्यासोबत माझं संपर्क कार्यालय म्हणजे अमर रतिकांत पाटील जिल्हा प्रमुख यांचं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे लोकप्रिय हॉटेल समोर जुळे Solapur येथे. आणि या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं सर्व नागरिक, बंधू भगिनी, शिवसैनिक जिल्ह्यातून सर्वांना मी निमंत्रण करत आहे. मोठ्या संख्येने उपस्थित राहावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा असं सर्वांना विनंती करत आहे मी आज या ठिकाणी. या कार्यक्रमाला साधारण 5000 शिवसैनिक उपस्थित असणार आहेत. जिल्ह्यातून सर्व ठिकाणी येऊन येणार आहेत आणि भव्य मेळावा असणार आहे शिवसैनिकांचा. या कार्यक्रम प्रसंगी आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अनिलजी कोकले साहेब देखील असणार आहेत उपस्थित आणि आमचे मुलुंड मैदानी तोफ सन्माननीय खासदार संजयजी राऊत साहेबांचं प्रमुख मार्गदर्शन होणार आहे या कार्यक्रमामध्ये.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advanced feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.